हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांच्या अगदी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी अश्विनी खूप खूप स्वागत करते. तुम्ही मस्त असाल, नक्कीच असाल आणि माझा व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते. तर चला थंबनेल पाहूनच तुम्ही आता आला आहेत, तर चला आता आपण लवकरच पाहूया काय काय shopping केलेली आहे आणि कितीला नवऱ्याला बुडवलेलं आहे. तर चला चला मजाकचा पाठ. तर चला आता काय shopping केली आपण ते पाहूया इन डिटेल्समध्ये, तुम्हाला सगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे. तर आता वेळ वाया नको घालवायला, चला चला पटपट पटपट. तर सर्वात सुंदर साडी आपण शेवटी पाहूयात, जी की पार्टीवेअर घेतलेली आहे आणि ती माझ्यासाठी घेतलेली आहे. तर ती नंतर पाहूयात. आधी काय करूयात, आधी मम्मी त्यांना ज्या साड्या घेतल्यात ना तर त्या पाहूयात. आता मम्मी त्यांना साड्या कशासाठी घेतल्या आहेत, तर हे आमच्या घरातलं शेवटचं लग्न आहे, म्हणजेच माझ्या भावाचं लग्न आहे. तर त्यासाठी मग आता मम्मी त्यांना मी घेतलेत कपडे, तर ते कपडे आधी तुम्हाला दाखवते. तर ही पहा अशी ही साडी पार्टीवेअर. प्रत्येक वेळेस त्यांना काय करते की काटापदराच्या ह्या आधी साडी घेतलेल्या, तर म्हटलं ह्या वेळेस थोडं काहीतरी वेगळं न्यू लुक असावा म्हणून मग हा. तर कसं वाटतंय तुम्हाला ही साडी आवडली का आणि हा कलरसुद्धा कसा वाटतोय ते नक्की नक्की सांगा. हा एक कलर यामध्ये आणि याच्या ना पूर्ण खालून पहा तुम्ही डायमंडची बॉर्डर आहे आणि मध्ये पण पूर्ण डायमंड आहेत असे सगळे, हे पहा. तर कसं वाटेल हा कलर आणि साडी पण कशी वाटते नक्की नक्की सांगा. आणि यामध्ये अजून दोन कलर घेतल्यात, सेम कलरच्या साड्या घेतल्यात, कारण ह्या तिघी जणी जावा आहेत आणि त्यांना द्यायच्या आहेत, म्हणजे माझी मम्मी आणि माझ्या दोन चुलत्या. तर म्हटलं मग एकाच पॅटर्नमध्ये घ्यायले पाहिजे, कारण ज्यावेळेस आपल्याला अशा कुणाला द्यायच्या तर त्यावेळेस आपल्याला भेदभाव करता येत नाही आणि भेदभाव केला पण नाही पाहिजे. सो मग मी तिघींना घेताना सेम याच्या आधीच्या पण लग्नात तिघींना ज्या घेतल्या त्या एकाच पॅटर्नच्या, फक्त कलर डिफरंट होते आणि आताही मी तशाच घेतलेल्या आहेत. तर त्यातला हा दुसरा कलर आहे, हा पहा सेम आहे, याला पण खालून बॉर्डर इथं मस्त आणि इथे पण. तर हा एक कलर आहे फ्रेश, हा कलर कसा वाटला तुम्हाला तोही नक्की सांगा. आता पाहूयात कोण कसे कलर घेतात तिघी जणींपैकी. माझ्या आई वडिलांची आणि माझ्या चुलत्या काकांची एकुलती एक लेक आहे, माझ्या तिन्ही चुलत्यांमध्ये मी एक आहे. तर त्यामुळे दरवर्षी आम्ही जेवढे काही घरात लग्न झाले तर असं कधीच नाही की फक्त म्हणजे ज्यांच्या मुलाचं लग्न आहे त्यांनाच कपडे घेतले असं नाही, कारण जर त्यांनाच घेतले आणि प्लस आपल्या आईवडिलांना घेतले तर दुसरे जे काका आहेत तर त्यांना पण वाईट वाटणार की म्हणजे हिने आईवडिलांनाच घेतले आणि प्लस ज्यांचं लग्न आहे त्यांना, आणि घरात दुसरी लेक नसल्यामुळे त्यांना दुसरे कोणी कपडे घेऊ शकत नाही. आपण काय असे रेग्युलर कपडे थोडी घेतो, काहीतरी कारणानिमित्तच घेतो. म्हणून माझ्यापेक्षा माझ्या मिस्टरांचा विचार खूप चांगला आहे. ते म्हणतात अश्विनी तू एकुलती एक आहे आणि तू असा भेदभाव कधीच करू नकोस आणि करणार सुद्धा नाही. आपलं कसंही परिस्थिती असो, जशी असो, जेमतेम असो, पण करायचं तर तिघांनाही सेमच करायचं, नाहीतर मग एकाला पण नाही करायचं. तर मग माझ्यापेक्षा मला त्यांच्यावरती जास्त प्राऊड होतो की त्यांचे विचार एवढे छान आहे आणि सो I am lucky की ते माझे पती आहेत आणि त्यांचा विचार एवढा छान आहे. तर हा एक कलर पहा, ह्या तीन प्रकारच्या तीन साड्या घेतलेल्या आहेत. हे पहा, तीन कलर आहेत हे. तर यांना बोललेली मी की यात जर तिन्ही कलर असतील तर ते पण द्या, पण ते बोलले नाही अवेलेबल, तर तुम्हाला असे वेगवेगळेच तीन कलर घ्यावा लागतील. तर आत्ता तुम्हाला ही साड्यांची shopping कशी वाटली हे तुम्ही नक्की सांगा. आणि ह्या साड्या आहे ना, आधी गेलेलो आम्ही मुलचंदला, पण सगळे म्हणतात की मुलचंद मिल खूप चांगली, खूप चांगले क्वालिटीचे कपडे भेटतात, पण मी फर्स्ट टाइम गेलेली आणि संडे असल्यामुळे तिथे इतकी रश होती प्रमाणाच्या बाहेर आणि त्यात पाऊस चालू होता. तर तिथे ना असा पूर्ण सगळा पखाडा कपड्यांचा, त्याच्यातून ओढून साडी काढून पाहायचं. तर मी कधी अशी shopping केली नव्हती. सो मग आम्ही तिथून मुलचंद सोडला आणि आम्ही गेलो पिंपरीत शगुन चौकात. तर ही जी काही shopping केलेली आहे ती शगुन चौकातूनच केलेली आहे. तर कारण मग तिथे जाऊन आपल्याला व्यवस्थित सूत वगैरे पाहता येतं, बसून पाहता येतं. आणि आम्ही 4 जण गेलेलो, यांचा फ्रेंड आणि त्याची वाईफ आणि आम्ही दोघं. तर मग तिथं आहे ना पॉसिबलच नव्हतं मिलला. सो मग तिथं कॅन्सल केला. नाही तर ह्यावेळेस माझं नियोजन होतंच की आपण मुलचंदमधूनच कपडे खरेदी करू, कारण सगळे म्हणतायत तिथं. पण माझा एक्सपिरियन्स काय तेवढा छान मला आला नाही मुलचंदमध्ये. पाहूया नेक्स्ट कधी गेलो तर मग नक्कीच तुमच्याशी त्याचाही रिव्ह्यू मी शेअर करेल. पण काल मला अजिबात चांगलं वाटलं नाही, एवढी रश आणि त्यातल्या त्यात जर असे कपडे घ्यायचे की म्हणजे ते सोचच नव्हती की उभं राहून ते ओढायचे आणि मग त्याच्यावरून आपल्याला एखादी चूज करायची. तर म्हटलं हे खूप डिफिकल्ट आहे, कारण मी कधी रेग्युलरली एवढी जास्त कधी शॉपिंगला जात नाही. सो म्हटलं ते नकोच. आणि त्यानंतर मग माझे 3 चुलते म्हणजे पप्पा धरून, तर मग त्यांना आम्ही काय घेतलं शर्ट पीस, कारण आता पप्पा त्यांच्या या वयानुसार वगैरे आणि त्यांनी पहिल्यापासनं पॅन्ट शर्टच घालतात, ते पण शिवून घालतात, रेडीमेड त्यांना बिलकुल आवडत नाही. तर मी पप्पांना यावेळेस बोललेली शेरवानी घेऊ का, तर म्हटले नको गं बाई मी नाही घालणार म्हणे शेरवानी. तर म्हटलं बरं असू द्या, मग घालायला असे घेतलेले छान. म्हणून मग काय केलं, हा पहा हा व्हाईट कपडा, याच्यावरती अशी डिझाईन आहे, जवळून तुम्हाला छान दिसेल. तर मग कसा वाटतोय, म्हटलं व्हाईट घ्यावा जरा प्रोफेशनल वाटेल. तर मग हा असा शर्ट पीस आहे व्हाईट आणि त्याच्यावरती पॅन्टचा कपडा दाखवते तुम्हाला. याच्यावरती पण थोडंसं आहे ना चमक आहे, जरा शाईन आहे कपड्यावरती. तर असा हा शर्ट पीस तिघही चुलत्यांना म्हणजे पप्पांना आणि काकांना सगळ्यांना सेम घेतलेला आहे. तर हे कसं वाटलं तुम्हाला प्रोफेशनल व्हाईट आणि त्याच्यावरती नेव्ही ब्लू, तर हे पण आवडलं का ते पण नक्की सांगा.
आणि हे सगळे कपडे ना एकाच शॉपमध्ये घेतलेले आहेत, जय हिंद म्हणून आहे पिंपरी शगुन चौकात. तर मग तिथूनच आम्ही सगळी खरेदी केली आणि यावर्षी पण आधीच्या लग्नाची पण तिथूनच केलेली, मला पण आणि यांना पण आणि प्लस मम्मी त्यांना पण सगळ्यांना तिथूनच घेतले होते. तर मग असे तिघांना सेम शर्ट पीस घेतले सेम कलरचे. आणि त्यानंतर अहोंसाठी घेतलेला ड्रेस. आणि जो तुम्हाला वाट बघताय तुम्ही माझी साडी कशी असणार आहे पार्टी वेअर, थोडंसं थांबा. तर हा अहोंसाठी घेतलेला आहे ड्रेस. तर अहोंना असा शर्ट घेतलाय. आता मी हा पूर्ण ओपन करत नाही, पुन्हा तुम्हाला पॅक करता यायचा नाही. तर असा काहीसा कलर आहे त्याचा आणि हा त्यांच्या चॉईसनंच घेतलेला आहे शर्ट. सॉरी, अहोंना पण बोललेले की तुम्ही पण शेरवानी घ्या एखादी, कधीतरी घालतो आपण म्हणजे फंक्शनला वगैरे, पण त्यांनाही नको होती, त्यांनाही ड्रेसच हवा होता. तर ते बोलत होते की कपडा घेऊयात, म्हटलं कपडा नको, कपडा घेतला की तुम्हाला तो प्रॉपर बसत नाही आणि मग ते तसंच खराब होतं. तर ही अशी पॅन्ट आहे. आणि आता वेळ आली ती म्हणजे माझ्या साडीची. तर चला आता जास्त वेळ वाट नको पाहायला तुम्हालाही. तर जेवढं आणलंय तेवढं तरी आता आपण शेअर करूयात. आणि आता ही माझी आहे partywaersaree. तर आता ज्याची तुम्हाला उत्सुकता लागली कशी ती नक्की सांगा. तर फायनली ही अशी साडी आहे आणि हा कलर तुम्हाला कसा वाटतोय ते सुद्धा नक्की सांगा. पूर्ण एकच फॅब्रिक आहे आणि ही अशी पल्लू, ही अशी डिझाईन आहे. थोडंसं जवळून पण दाखवते. तर ही साडी आवडली का तुम्हाला नक्की सांगा. आणि ही मी माझ्यासाठी घेतलेली आहे. तर ह्या वेळेस मी अशी साडी घेतलेली आहे लग्नासाठी. तर कशी वाटते तुम्हाला तेही नक्की सांगा. याआधी कशा सगळ्यांना काठपदरी वगैरे आणि तशाच घेतलेल्या, तर म्हटलं ह्या वेळेस काहीतरी वेगळं लुक करूया, कारण त्याच त्याच काठपदर आणि तेच पैठणी वगैरे. तर म्हटलं नको, मग ह्या वेळेस ज्या यांच्या फ्रेंड ची वाईफ होती तिच्या पसंतीने ही घेतलेली आहे. आणि माझी बहिणीही होती चॉईस करायला, तर मग हे सगळ्यांनाच आवडली, अहोंना पण खूप आवडली ही साडी. आणि मग पाहूयात आता फायनल लुक लग्नाच्या वेळेस कसा दिसतोय ते. तर तुम्हाला आवडली का ही साडी ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आणि मग त्यावरती मॅचिंग मी परकर घेतला आणि जास्त काही shopping नाही केली, अजून बाकी आहे. तर हा एक डायमंडचा हार वगैरे घेतला ह्या ड्रेसवरती मॅचिंग. आणि अजून बँगल्स वगैरे सगळी shopping बाकी आहे, सगळ्या काही गोष्टी अजून घ्यायच्या आहेत. तर मग असे आहेत. तर चला, मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आणि त्यांच्यासाठी माझी shopping कशी वाटली तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला का ते सुद्धा नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक छानशी छोटीशी कमेंट करा वेळ काढून. तर चला भेटू अशा छानशा नवीन नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हीही काळजी घ्या, मीही काळजी घेते आणि असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्याशी नेहमी शेअर करत राहील. तर नक्की तुम्ही माझे व्हिडिओ पाहत जा आणि कमेंट करत जा, मस्त एन्जॉय करत जा. तर बाय बाय फ्रेंड्स.